येथे भारतीय प्रजासत्ताक दिन साजरा करण्यात आला. त्यावेळी मंत्री गिरीश महाजन यांनी सर्व महामानवांचे नाव घेतले, पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नाव घेतले नाही. यावरून तिथं उपस्थित असलेल्या वनरक्षक महिला अधिकारी माधवी जाधव यांनी तीव्र संताप व्यक्त केला आहे.
ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारताला संविधान बहाल केलं, लोकशाही बहाल केली, आज संपूर्ण देश त्या लोकशाहीच्या मूल्यांवर चालतो आहे आणि अशा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाचा उल्लेख मात्र त्यांनी केला नाही. आणि म्हणून त्या ठिकाणी उपस्थित असलेल्या वनरक्षक माधवी जाधव या आमच्या भीमकन्येनं तिला ते आवरलं नाही आणि तिने तात्काळ आपल्या भावना व्यक्त केल्या आणि हे गिरीश महाजनांचं चुकीचं आहे, त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं मुळात नाव घेतलंच नाही. कारण परिस्थिती अशी आहे की या देशामध्ये संघ परिवार हा जातीवादी लोकांचा एक संघ आहे, जिथं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अगोदरपासूनच विरोध होतो आहे. ही मानसिकता त्यांची पूर्वीची जुनीच असल्यामुळं त्यांनी तिथं नाव घेतलं नाही, त्याचा निषेध त्या माधवी जाधव यांनी तिथं केला. तिनं जाहीर सांगितलं की माझी नोकरी गेली तर बेहतर, मला वाळूच्या पाट्या उचलायला लागल्या तर बेहतर, परंतु मी माघार घेणार नाही आणि ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल या गिरीश महाजनावर झाला पाहिजे. मी या जातीवादी गिरीश महाजनचा जनशक्ती महासंघ संस्थापक अध्यक्ष या नात्यानं जाहीर निषेध करतो. कोल्हापूरच्या या छत्रपती शाहू नगरीच्या वतीनं त्यांचा जाहीर निषेध करतो आणि माधवी जाधव यांनी जे दाखवलेले जे धैर्य आहे त्याला आमचा जाहीर पाठिंबा आहे. तिच्या बाबतीत जर काय चुकीचा निर्णय झाला, तिला निलंबन केलं किंवा तिच्यावर कुठल्याही प्रकारची कारवाई जर शासनानं केली तर त्याची किंमत मात्र महाराष्ट्र शासनाला आणि या गिरीश महाजनला मोजावी लागेल, हा इशारा या निमित्तानं मी देतो. आणि पुन्हा एकदा ही झालेली घटना अत्यंत निंदनीय आहे, तिचा जाहीर निषेध करतो आणि ॲट्रॉसिटीचा गुन्हा तात्काळ या गिरीश महाजनवर दाखल व्हावा अशी शासनाला विनंती करतो आणि थांबतो.
त्या संविधानाचा आज सन्मान केला पाहिजे आणि त्या संविधानाचा सन्मान जर समजा एखादा मंत्री आणि पालकमंत्री जर करत नसेल तर तो खूप मोठा अपमान आहे. आणि म्हणून त्यांचा त्या घटनेचा माधवी जाधव याने रोखठोकपणे त्याचा निषेध केला. त्याबद्दल माधवी जाधव यांचा कोल्हापूरच्या या राजर्षी शाहूंच्या नगरीमध्ये आम्ही सर्वजण त्यांचं मनापासून हार्दिक अभिनंदन करतो आणि त्यांच्या लढ्यामध्ये कोल्हापूर जिल्ह्यातील सर्व आंबेडकरी चळवळीतील सर्व कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी आहेत, त्यांच्या आम्ही पाठीशी आहोत. जर समजा माधवी जाधव यांना जर लक्ष करण्यात आलं, प्रशासनाने वेळीच लक्ष द्यावं, कारण हा सामाजिक संवेदनशीलतेचा विषय आहे.
याच्यामुळे संपूर्ण भारतातीलच ज्या ज्या आंबेडकरी चळवळीतले आपले कार्यकर्ते आहेत त्यांच्या सर्व भावना दुखावलेल्या आहेत आणि हा आंबेडकरी चळवळीचा खूप मोठा अपमान झालेला आहे आणि हा अपमान आम्ही कदापि सहन करणार नाही. बाबासाहेब आंबेडकरांनीच मनुस्मृती जाळली, परंतु मला असं वाटतं की त्या मनुस्मृती अजूनही जळत आहे, तिचा अंश अजूनही गिरीश महानाज महाजनसारख्या एका विद्यमान मंत्र्यांच्या नसानसामध्ये आजही जिवंत आहे. म्हणून त्यांनी भारतीय संविधानाच्या शिल्पकाराचं नाव न घेणं हा ते त्यांच्या कृतीतून दाखवून दिलेला आहे. आम्हाला ह्या कोल्हापूरच्या जनतेला सहन झालेलं नाही आणि म्हणून आम्ही सर्व कोल्हापूरमध्ये असलेले सामाजिक परिवर्तनामध्ये कार्यरत सर्व कार्यकर्ते, सर्व चळवळीतील सर्व सामाजिक संघटना, या सर्व संघटना यांच्या भावना दुखावलेल्या आहेत आणि म्हणून अशा या जातीवादी धर्मांध आणि संघाच्या मुशीमध्ये घडलेला जो काही एक मंत्री आहे त्या मंत्र्यांच्यावरती तातडीनं माननीय मुख्यमंत्री महोदयांनी कारवाई करणं आणि अशा विषमतेचा पुरस्कार करणाऱ्या मनुस्मृतीच्या एका विषारी झाडाचं जे काही आहे फळ आहे याची त्यांनी तातडीनं आपल्या मंत्रिमंडळातून हकालपट्टी करावी. कारण एकीकडे अशा प्रकारचे त्यांनी मंत्री केलेले आहेत की ते बाबासाहेबांचा उल्लेख करत नाहीत आणि दुसरीकडे मात्र मुख्यमंत्री बाबासाहेबांचे गोडवे गातात, बाबासाहेबांचा ठिकठिकाणी सन्मान करतात. त्यांनी त्यांच्या सर्व मंत्र्यांना या संदर्भामध्ये समज द्यावी की आपण कोणाच्या फॉलोअर्स आहोत आणि मग याच्याकडे जर समजा त्यांनी दुर्लक्ष केलं आणि माधवी जाधव यांना जर समजा त्यांनी कोणत्याही प्रकारचं त्रास देण्याचा प्रयत्न केला तर आम्ही सगळे माधवी जाधव यांच्यासोबत आहोत हे त्यांनी यावेळेला ध्यानात घ्यावं आणि इथून पुढे याची पुनरावृत्ती होणार नाही याची देखील काळजी घ्यावी. अन्यथा आंबेडकरी चळवळ ही त्यांची जी काही लढाऊ वृत्ती आहे ती रणांगणामध्ये दाखवून जशी दिलेली आहे तशाच पद्धतीचं युद्ध अशा पद्धतीनं आम्हाला समतेच्या न्याय हक्कासाठी लढावं लागेल हा संदेश या ठिकाणी कोल्हापूर आम्ही देत आहोत. जय भीम.
म्हणजे बऱ्याच ठिकाणी मी बघतो की मुद्दामहूनच बाबासाहेबांचं नाव घ्यायचं नाही आणि काय होईल त्या घटनेला जबाबदार राहायचं अशा तऱ्हेचं त्यांचं बहुतेक म त्यांच्या डोक्यामध्ये अशा तऱ्हेच्या मनुस्मृती घुसल्यामुळं अशा तऱ्हेचे वक्तव्य त्यांच्याकडून येतात आणि बाबासाहेबांचं नाव मुद्दामपणे टाळलं जातं. खरं म्हणजे प्रजासत्ताक दिनाचं महत्त्वच बाबासाहेबांच्यामुळं आपल्याला व्यति म्हणजे माहिती झालेलं आहे आणि अशा पद्धतीच्या मुद्दामहून बाबासाहेब आंबेडकरांचं नाव न घेणं आणि त्या माधवी जाधवनी जी काल दाखवलेलं होतं जे धैर्य होतं ते खरोखर वाखाणण्याजोगं आहे. आणि युनिफॉर्ममध्ये ड्युटी ऑन ड्युटी असताना त्यांनी अशा पद्धतीनं त्याच ठिकाणी गिरीश महाजनांचा जो निते निषेध केलेला होता तो खरोखर योग्य आहे. आणि संपूर्ण महाराष्ट्रभर काल ते संपूर्ण त्याचा जो व्हिडिओ व्हायरल झाला की मला तर असं म्हणायचं की जे बहुजन समाजातील जे पुरोगामी म्हणणारे स्वतःला जे पुरोगामी म्हणणारे जे लोक आहेत त्यांनीसुद्धा या घटनेला म्हणजे निषेध करायला तर पाहिजेच. आणि असे जे काही मंत्री आहेत जे मुद्दामपणे अशा तऱ्हेचं कृत्य करतात, मी माननीय मुख्यमंत्र्यांना विनंती करेन की अशा मंत्र्यांना तुम्ही अगोदर या मंत्रिमंडळातून बाहेर काढा. स्वतःला खूप शहाणे आणि सुशिक्षित म्हणणारे असे जे मंत्री हे केवळ दिखाऊपणाचे आहेत. पूर्वीच्या काळामध्ये काँग्रेसमध्ये काही अल्पशिक्षित मंत्री होते, परंतु त्यांना समाजातलं तळागाळातलं माहिती असल्यामुळे त्यांनी कधीही अशा तऱ्हेचे वक्तव्य केलेले नाहीत की जेणेकरून समाजामध्ये विष पसरवण्यात येईल. परंतु अलीकडच्या काळामध्ये जर बघितलं तर हे भाजप आणि जे आर एस एसची पेलावळ आहे हे केवळ आणि केवळ बाबासाहेबांचा नामोल्लेख टाळतात आणि काय म्हणजे त्यांचं नाव पुसून टाकण्याचा प्रयत्न जे काही केला जातो तो अतिशय निंदनीय आहे. आणि मी महाराष्ट्र बहुजन आघाडी कोल्हापूरच्या वतीनं या सर्व घटनेचा निषेध तर करतोयच, परंतु गिरीश महाजनांना मंत्रिमंडळातून कधी काढून टाकलं जाईल याची वाट बघतोय. आता येणाऱ्या जिल्हा परिषदच्या निवडणुकीच्या काळामध्ये जे काही मंत्रिमंडळी जे कोल्हापूरला येतील त्यांना आम्ही निषेधाचे काळे झेंडे दाखवू असं मी या ठिकाणी व्यक्त करतो. धन्यवाद.
कार्यक्रमामध्ये सर्व्हिसमध्ये असलेल्या आमच्या भगिनी माधवी जाधव ह्या वन्य अधिकारी आहेत. त्याने अगोदरपासून असं हे वाट पाहिली की आता तरी आपल्या भाषणामध्ये हे मंत्री महोदय बाबासाहेब आंबेडकरांचे नाव घेतील असे शेवटपर्यंत त्यांनी पाहिले. अनेक महापुरुषांच्या त्यांनी घोषणा दिल्या. त्या घोषणा देताना युगपुरुष की जो ज्यांच्यामुळं हा प्रजासत्ताक दिन साजरा होतो आहे, एका मंत्रालयाची जाणीव होऊ नये यासारखं वाईट काही नाही आहे. आणि म्हणून त्या भगिनीने आधी वाट पाहिली. त्यांच्या एकंदरीत कार्यक्रमामध्ये त्यांनी कोणताही व्यत्यय आणला नाही. अगदी संयमाने तो कार्यक्रम संपूर्ण त्यांचं भाषण झाल्यानंतर सूत्रसंचलन करणाऱ्या माईकवरून त्यांनी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला आणि मंत्री महोदयाच्या लक्षात आणून दिले की तुम्ही फार मोठी चूक केलेलं आहे आणि तिथंच त्यांनी त्यांचा निषेध केला. मला हे सांगायचं आहे की या देशातील आंबेडकरी जनता, जे बाबासाहेब आंबेडकरांना ज्यांना आंबेडकर समजलेला आहे, ती जनता आज हे त्यांच्यामध्ये एक अस्मिता आहे आणि त्या माझ्या भगिनीमध्ये एक अस्मिता जागी झाली आणि तिनं पुढे माझ्या नोकरीवरती काय परिणाम होईल याचा तिनं विचारही केला नाही आणि एका मंत्री महोदयाला त्याची जागा त्यांनी दाखवून दिली. आता या अनुषंगानं उद्भवलेली परिस्थिती असं आहे की महाराष्ट्रात एकंदरीत माधवी जाधव या भगिनींच्या बाजूने संपूर्ण महाराष्ट्र उभा आहे, संपूर्ण मीडिया उभा आहे, संपूर्ण बहुजन समाज उभा आहे आणि मंत्री महोदयांनी दिलगिरी व्यक्त केली असली तरी त्यांनी केलेली सर्वात मोठी चूक आहे. दिलगिरी व्यक्त होऊन चालणार नाही. तर आंबेडकरी समाजातील जे ज्येष्ठ नेते मंडळी आहेत त्यांनी मागणी केलेली आहे, समाजानं मागणी केलेली आहे, आम्ही तीच मागणी करतो आहे की मुख्यमंत्री साहेबांनी अशा मंत्र्याला आपल्या मंत्रिमंडळातून काढून टाकावा, पुन्हा त्यामुळे अशी अद्दल घडेल आणि असे प्रसंग घडणार नाहीत. ही बाब अशी मामूली नाही. एखाद्या महामानवाचे अशा राष्ट्रीय कार्यक्रमात जाणून बुजून नाव न घेणे ही मामूली बाब नाही, ही क्षमा करण्यासारखी बाब नाही. आणि म्हणून यामध्ये केवळ डॉक्टर आंबेडकरांच्या समूहा समूहाची मानसिकता दुखवून दुखवण्याच्या हेतूनेच हे नाव घेतलेलं नाही आहे आणि म्हणून ह्या केलेले ह्या जो गुन्हा आहे तो अट्रॉसिटीच्या कक्षेत येऊ शकतो आणि म्हणून या मंत्र्यावरती अट्रॉसिटीचा गुन्हा देखील दाखल व्हावा ही संपूर्ण आंबेडकरी समूहाची आणि माधवी जाधवांची देखील मागणी आहे. जर असे घडले नाही तर आंबेडकरी समाज रस्त्यावर उतरून आंदोलन छेडणार आहे, हे जवळजवळ निश्चित झालेलं आहे. अशा आमच्या भगिनी ज्या स्वतः बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या संविधानाच्या मूलभूत हक्कांमुळे त्या त्या पदापर्यंत पोचल्यात. खरं तर त्यांनी त्या मूलभूत अधिकार आहे, हक्क आहे, तो हक्क त्यांनी गाजवला, पण ज्या मंत्र्याने तो हक्क गाजवायला पाहिजे होता त्याने मात्र फार मोठा गुन्हा केलेला आहे. आणि हे आंबेडकरी समाज, बहुजन समाज हे माफ करणार नाही त्या मंत्र्यांना. आणि म्हणून मी एकंदरीत आंबेडकरी समाजाच्या वतीनं या घटनेचा निषेध तर करतोच करतो, पण अशा मंत्र्यांना अद्दल घडली पाहिजे की जाहीररित्या आंबेडकरांचा अपमान करतात, जाहीररित्या भारताची राज्यघटना आम्ही बदलणार आहे म्हणून छातीठोक सांगतात, त्यांना भारतीय राज्यघटना आणि कायदा काय आहे याची एकदा अद्दल घडावी. आणि म्हणून त्यासाठी अशा मंत्र्याला त्याच्यावर कारवाई व्हावी, तो त्याचं निलंबन व्हावं, मंत्रिमंडळात त्याला काढून टाकावा. आणि असे घडले नाही तर आंबेडकरी जनता रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही. आणि पुन्हा एकदा मी या मंत्री महोदयाच्या या कृत्याचा मी निषेध करतो आणि इथे थांबतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.
या माध्यमातून सांगू इच्छिते, सरकार लाडकी बहीण म्हणून जर सत्तेवर येत असेल तर आम्ही स्वाभिमानी बहिणी म्हणून सुद्धा तुम्हाला सत्तेवरून पाय उतार करायची आम्ही प्रयत्न करू, हे लक्षात घ्या. कारण जेव्हा तुम्ही बाबासाहेब म्हणजे बाबासाहेबांचा समाज म्हणजे तुम्हाला एक वोट बँक झालेली आहे आणि ती वोट बँक जर संपवायची असेल तर तुम्ही हे प्रयत्न करतात, बा संविधानाची पायमल्ली करतात. प्रजासत्ताक दिन हा कुणामुळे साजरे होतो, घटनाकार कोण आहेत हे तुम्हाला माहिती नाही का? तुम्ही एवढ्या मोठ्या पदावर काम करताय, पालकमंत्री म्हणून स्वतःला संबोधताय, पण तुम्हाला याची जरा पण ग्लानी नसेल काय की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणजे संविधान आहेत, घटनाकार म्हणजे ते आहेत आणि त्यांचं नाव घ्यायला तुम्हाला लाज कसली वाटते? या पद्धतीने आम्ही सगळ्या महिला गिरीश महाजन यांना त्यांच्या पालकमंत्री पदाचा राजीनामा त्यांनी द्यावा आणि रीतसर तो द्यावा, नाहीतर आम्ही सरकारला मागणी करू की त्यांना पाय उतार करण्यास भाग पाडू. कारण सगळ्या महि महिला आम्ही माधवीताईंच्या सोबत आहोत. आजही चळवळीतली बरीच माणसं येतील, भेटतील, आंदोलन करतील. जोपर्यंत माधवीताईंना न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही गप्प बसणार नाही. कारण प्रत्येकाला वाटते की हम करोसं कायदा, पण ते झालेलं नाही, होणार पण नाही. घटना बदलायला काय विचारसुद्धा तुम्ही आणू शकत नाही. आज बाबासाहेबांचे विचार आम्ही तारणारे म्हणजे आम्ही अगोदर जर कोविड काळामध्ये कसं शि काय कोविड काळामध्ये एकमेकाला कोविड काळामध्ये एकमेकाला स्पर्शून केलं जात नव्हतं, हात शिवलं जात नव्हतं, पण हा जो कोविड काळ आमच्या पूर्वजांनी आयुष्यभर भोगलेला आहे. आयुष्यभर त्यांना कोविड नवा सावलीसुद्धा सावलीसुद्धा आमच्या पूर्वजांची घाण वाटत होती. आमच्या पूर्वजांना कुठलेच अधिकार नव्हते. आज त्यांचेच आम्ही त्यांचेच आम्ही वंशज आहोत आणि आम्ही शिकलोय, सवरलोय, बोलू शकतो, करू शकतो, सगळ्या कृतीमध्ये गोष्टी आणू शकतो. आणि त्यामुळं आम्हाला कुठं तर दाबण्याचा, आमचा आवाज दाबण्याचा हा प्र प्रयत्न त्यांनी केलेला आहे. पण हा प्रयत्न आम्ही त्यांना सडेतोड उत्तर देऊनच प्र सोडू, हे हे मी हे मी या माध्यमातून सांगू इच्छिते. आज गिरीश महाजनांनी जाहीर त्या माधवीताईंची माफी मागावी आणि सर त्यांनी पालकमंत्री पदाचा राजीनामा द्यावा.